नमस्कार, मी शरद बोऱ्हाडे, पर्यटनासाठी माळशेज घाटामध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला अमरकंदाविषयी मी आज माहिती देतो. अमरकंदाची ही जी मुळं आहेत ती इथे अशी झऱ्यांमध्ये वाहून येतात. साईडला कुठेतरी आम्ही येऊन दरवर्षी गोळा करतो आणि त्याची माहिती देतो. आज अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. अमरकंदाची माहिती किंवा अमरकंदाविषयी जे ज्ञान आहे ते ह्यापूर्वी मी तुम्हाला दिलेलं आहे, ज्याचा मणक्यासाठी खूप उपयोग होतो. संधिवाताच्या रुग्णांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. ज्यांची हाडांची झीज झाली, कॅल्शियमची मात्रा कमी आहे, गुडघ्यांमध्ये कटकट आवाज येतो किंवा ज्यांचे बॉलमध्ये प्रॉब्लेम आले, बॉल झिजलेत, सिझरिंगच्या महिलांना त्या इंजेक्शनाचा त्रास होतो, त्यांचं ते दुखणं ह्या अमरकंदामुळे बराच रिलीफ त्यांना मिळतो. तर आज महत्त्वाची माहिती तुम्हाला काय देणार आहे, तो अमरकंद घ्यायचा कसा, त्याचं प्रॅक्टिकल कसं करायचं, असे बरेच नाना प्रश्न मला मागच्या वर्षी विचारलेत आणि त्याचं सोल्युशन मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला देत आहे. तर ही अमरकंदाची रोपं कशी असतात बघा जवळून, आणि हा मुळा असलेला अमरकंद कसा दिसतो ते पण बघा. इकडे बघा, आता मुळं साफ केल्यानंतर असे अमरकंद दिसतात. त्याचे साफसफाई केल्यानंतर त्याचा वापर कसा करायचा, तर हा खलबत्ता मी तर घरूनच आणलेला आहे प्रॅक्टिकलसाठी. का हे कंद तुम्ही त्याच्यामध्ये टाका, अशा पद्धतीने तुम्ही ठेचा, ठेचायला पण इतकं अवघड नाही, अद्रकसारखं आहे, तुम्ही ठेचू शकता. आणि मागच्या वर्षी व्हिडिओद्वारे पण तुम्हाला सांगितले, हा कंद इतका चिवट असतो, याच्यामध्ये एक प्रोटीन्स असतो का जे आपल्या गाद्या खुर्च्या तयार होतात. हा जर तुमच्या बोटाला चांगला चिटकून बसेल जाम, इकडे बघा भरपूर त्याची स्टिकी पॉवर आहे, त्याच्यात गम आहे असं म्हणूया आपण. आणि मग हा जो ठेचलेला अमरकंद आहे तुम्ही स्टीलच्या पातेल्यात एक ग्लासभर पाण्यामध्ये पाच मिनटं शिजवा. पाच मिनटानंतर परत अर्धा ग्लास दूध टाका, दुधामध्ये सुद्धा पाच मिनटं परत शिजवा. पाच अन पाच दहा मिनटं शिजवल्यानंतर जास्त शिजवायची काही इतकी गरज नसते, तुम्ही तो गाळून घ्या. आणि जे कंदयुक्त दूध आहे तुम्ही ते सकाळी रिकाम्या पोटी म्हणजे अनुशापोटी तुम्ही ते प्यायचे. दूध पिल्यानंतर तुम्ही वॉकिंगला जा, साधी साधी झेपेल अशी एक्झरसाईज करा, योगा करा, ते तुम्हाला फायदेशीर ठरतं. हा कंद पचण्यासाठी खूप मदत पण होते त्याची. आणि मगाशी सांगितलं याच्यामध्ये अशा प्रकारचा प्रोटीन्स असतो की तो स्टिकी असतो, चिटकणारा असतो. तो प्रोटीन्स मसल बाइंडिंगचं काम करतो. म्हणून दोन मणक्यांमधली गादी तयार करायचं अतिशय महत्त्वाचं काम हा कंद करतो. एखादी गादी बाहेर आली, दुसरी गादी दबली तर ती पण बॅलन्स करण्याचं काम हा अमरकंद करतो. सिझरिंगच्या महिलांचं कंबर दुखत असेल तर त्यांचं कंबरदुखी पण ह्या अमरकंदाने अगदी छान बरी होते, त्यांना रिलीफ मिळतो.
जर एखादी व्यक्ती लॅपटॉपवरती काम करते किंवा खुर्चीवरती आठ तास त्यांचा जॉब आहे, तर त्या कंबर दुखावतात ते लोक, मान दुखावतात. अशा ऑफिशियल माणसांसाठी सुद्धा अतिशय स्पेशल टॉनिक याच्यातून त्यांना मिळतं. हाय प्रोटीन्स मिळतात, हाय विटॅमिन्स मिळतात, म्हणून रिकव्हरी मिळते. तर एकदा माझा ऐका तुम्ही, अमरकंदाचा उपयोग एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला कसा रिलीफ वाटतो, नैसर्गिक किती छान आहे. आणि मी मे महिन्यामध्ये याची रोपं पण बऱ्याच शेतकऱ्यांना मी दिलेली आहे. त्या शेतकरी छत्रपती संभाजीनगरचे आहेत, पुण्यातले आहेत, सांगली आहे, सातारा आहे, कराड आहे, ओतूर आहे, जुन्नर आहे. येथे शेतकऱ्यांना मी ते पुरवले. त्यांच्याशी पण संपर्क तुम्ही साधा आणि अमरकंद त्यांच्याकडून जर घेतला, वापर केला तर तुम्हाला पण पुढे तो लागवड करण्याची आवड निर्माण होईल. अशा रीतीने ह्या वनस्पतीचं जतन करत चला, संकलन करत चला आणि वापर देखील करा. निसर्गाशिवाय आपल्याला पुढे जीवित राहणं कठीण आहे. निसर्गाचे जे हे छोटे मोठे औषधी असतात त्या खूप चमत्कारिक असतात. एकदा त्याचा वापर करा म्हणजे तुम्हाला सगळी माहिती त्याची कळेल. अगदी दोन तीन महिने जर हा अमरकंद घेतला तर एखाद्याचं मोठं ऑपरेशन सांगितलेलं ते सुद्धा टळू शकतं. संधिवाताचे त्रास त्याचे जाऊ शकतात. गुडघ्यांमध्ये कटकट आवाज होणे, गुडघ्यांमधली गादी कमी होणे, गुडघ्यांची झीज, कमरेचा प्रॉब्लेम, मानेमध्ये प्रॉब्लेम, मानेत प्रॉब्लेम असल्यामुळे डोळ्यांना अंधारी येणे, चक्कर येणे, एखादी नस दबणे, सायटिकेचे प्रॉब्लेम, असे बरेचसे प्रॉब्लेम ह्या अमरकंदाने सॉल्व्ह होतात. जर तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर माझे दोनच नंबर आहेत, त्या दोनच नंबरवरती संपर्क साधावा तुम्ही. तर तो पहिला नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव सहा झिरो झिरो अठ्ठावीस चारशे सत्तर. तर ह्या नंबरवरती संपर्क साधा. संपर्क करण्याची वेळ पण ठरलेली आहे, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इतर वेळ माझ्या कामासाठी मला मिळू द्या. तुमच्या प्रश्नांना नक्की मी उत्तर देईन. समजा एखाद्याने कॉल केला, मी ड्रायव्हिंग करत असलो, महत्त्वाचं काम करत असलो, त्याचा कॉल उचलला नाही तर कोणीही नाराज होऊ नका. दुसऱ्या दिवशी संपर्क करा किंवा त्याचा मिस कॉल पाहून मी परत त्यांच्याशी संपर्क करीन आणि त्यांच्या प्रश्नांचं, शंकांचं निरसन करीन. चला, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आज दिलेली आहे. त्याचा वापर पण सांगितला आहे, त्याचा शिजवण्याचा टायमिंग पण सांगितला आहे. तो सकाळी घ्यायचा आहे अनुशापोटी, रिकाम्या पोटी. तुम्ही थोडीशी झेपेला अशी त्यानंतर एक्झरसाईज पण करायची आहे. चला ठीक आहे, सगळ्यांचं धन्यवाद, नमस्कार.